इचलकरंजी येथील फळ विक्रेत्यावर खुनी हल्ला. इचलकरंजी येथील एका फळ विक्रेत्यावर सांगलीतील व्यावसायिकाने धारदार शस्त्राने हल्ला केल्याची धक्कादायक घटना कबनूर ओढ्याजवळ रविवारी सायंकाळी घडली. संजय बाबू बागेवाडी, वय वर्ष बावन्न, राहणार तांबेमळा असे फळ विक्रेत्याचं नाव आहे. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे हल्लेखोर गजानन शिवलिंग मनवे, वय पन्नास, राहणार खनभाग, सांगली हा घटनेनंतर स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. संजय बागेवाडी यांचे व्यंकटराव हायस्कूल परिसरात फळ विक्रीचे दुकान आहे. रविवारी दुपारी ते आपल्या मुलाला दुकानावर थांबवून मोपेडवरून कबनूरच्या दिशेने गेले होते. कबनूर ओढ्याजवळ त्यांच्यावर कटरसारख्या धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात बागेवाडी यांच्या डोक्यात आणि दंडावर गंभीर जखमा झाल्या. रक्तस्राव होत असूनही ते स्वतः मोपेड चालवत थेट आयजीएम रुग्णालयात पोहोचले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने कोल्हापूर येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. घटनेनंतर हल्लेखोर गजानन मनवे हा स्वतः गावभाग पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात दिलं. मनवे हा सांगलीतील व्यावसायिक असून कबनूर ओढ्याजवळ बागेवाडी आणि मनवे यांच्यात काही कारणावरून वाद झाल्याचे समजते. तथापि हल्ल्याचे नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी मनवे याची मोटर ताब्यात घेतली असून तिची तपासणी करण्यात आली आहे. शिवाजीनगर पोलिसांनी हा हल्ला नाजूक प्रकरणातून घडला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. हल्ल्यामागील नेमक्या कारणाचा शोध पोलीस घेत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.